नमस्कार. 13 september ची kingaon येथील बस स्थानकावर झालेल्या अपघाताची विशेष बातमी. kingaon येथील बस स्थानकावर ST बसच्या मागील चाकात आल्यामुळे गंभीर जखमी झालेल्या 81 वर्षीय महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. हा अपघात गुरुवार दिनांक 12 september रोजी sakali 10 वाजता घडला होता. तातडीने महिलेला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचाराकरिता नेण्यात आले होते. त्या ठिकाणी उपचारादरम्यान गुरुवारी रात्री या महिलेचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 13 september शुक्रवार रोजी sakali 7:42 अपघाताची नोंद करण्यात आली आहे. kingaon या गावात बसस्थानकावर रावेर ST आगाराची बऱ्हाणपूर ते सुरत जाणारी ST bus क्रमांक MH 20 BL 3397 घेऊन चालक खेमचंद तेली वय 42 हे यावलकडून चोपड्याकडे जात होते. दरम्यान बस स्थानकावर बस लावत असताना बसमध्ये बसण्याकरिता प्रचंड गर्दी होत होती. या दरम्यानच गर्दीमध्येच मागच्या चाकात कमलबाई रामराव अंडाईत वय 81 वर्ष, राहणार अहमदाबाद गुजरात या अडकल्या. त्यांच्या दोघा पायांवरून बसचे मागील चाक गेल्यामुळे त्यांना जबर दुखापत झाली. घटनास्थळी बाजार समितीचे उपसभापती बबलू कोळी, पंचायत समितीचे माजी सदस्य प्रशांत पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र ठाकूर, काँग्रेसचे बशीर तळवी, पीना कोळीसह नागरिकांनी धाव घेतली. तातडीने महिलेला उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात उपचारादरम्यान गुरुवारी रात्री महिलेचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच yawal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे, पोलीस हवालदार उमेश महाजन घटनास्थळी दाखल झाले होते. पंचनामा करून त्यांनी सदर ST bus yawal आगारात लावली आहे. या घटनेमुळे kingaon बसस्थानकावर प्रचंड गर्दी जमा झाली होती. तर या अपघात प्रकरणी शुक्रवारी yawal police ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. अपघाताची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी जळगाव ST आगाराचे विभाग नियंत्रक भगवान जगनोर, कामगार अधिकारी कमलेश भावसार, yawal आगाराचे व्यवस्थापक दिलीप महाजन, जगदीश सोळंके, संदीप पाटील, DN Thackeray हे दाखल झाले होते. घटनास्थळाची पाहणी करून ते जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात गेले होते. तेथे मयत महिलेच्या कुटुंबाला त्यांच्याकडून तातडीची आर्थिक मदत देखील करण्यात आली. कमलाबाई रामराव अंडाईत व 81 या महिला अहमदाबाद गुजरात येथील रहिवासी आहेत. त्यांचे kingaon या गावातील माहेर आहे. त्या किनगावला भाऊ दिनकर गुलाबराव पाटील यांच्या भेटीसाठी आल्या होत्या आणि परतीच्या प्रवासात त्यांचा असा अपघाती मृत्यू झाल्यामुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी, yawal.